न्यायमूर्ती आनंद बद्दर समितीचा अहवाल तात्काळ दाखल झालाच पाहिजे. न्यायमूर्ती आनंद बद्दर समितीचा अहवाल तात्काळ दाखल झालाच पाहिजे.
म्हणून दोन शिव्या द्यायच्या किंवा त्याच्याकडे मागणं हे नंतर ठरवू आपण. तर आज आपली काळाची गरज काय आहे की मोर्चा सक्सेस करणं. आणि मोर्चा सक्सेस जेव्हा शासनाने जेव्हा बोलवलं तेव्हा आपण शासनाला ठणकावून सांगू की हा असा आमचा इम्पिरियल डाटा आहे, अशी आमची पिछेहाट झालेली आहे. ब्रिटिश काळापासून आम्हाला हजेऱ्या होत्या, ना आम्हाला जमीन जुमला ना आम्हाला घरदार, आणि असून असूनही आम्ही स्वातंत्र्य लढ्यात एकनिष्ठ राहिलेलो आहे. त्याचं फळ तुम्ही आम्हाला काय देणार आहे?
आता आपण जर बघितलं की गेल्या वीस वर्षापूर्वी समाजातील नोकरधाऱ्याचं प्रमाण बऱ्यापैकी होतं, त्यानंतर ते रिटायर संख्या वाढत गेली आणि नोकरीला लागणाऱ्यांचं प्रमाण मात्र कमी राहिलं. पण जर हे आरक्षण वर्गीकरण आता हे आपल्या नजरेच्या टप्प्यात आलेलं आहे, जर हे आरक्षण वर्गीकरण जर सक्सेस झालं तर येत्या दोन चार वर्षामध्येच समाजाचा एकदम कायापालट होणार आहे.
आंदोलनामध्ये आम्हाला सहभागी होत असणार. काय वेडेपणा आहे. अरे काल मराठा मोर्चे निघाले, मराठ्याचा कलेक्टर पासून त्याची बायको, लेकरं, कॉलेजमध्ये शिकणारे, सायन्सला, मेडिकलला, इंजिनिअरिंगला शिकणारे लेकरं त्या मराठा आंदोलनामध्ये सगळे सहभागी होते आणि ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे. तसं मी विनंती केलेली आहे, आज फेसबुकला मी पोस्ट केलेला आहे किंवा तुम्हाला कंदुरी, जावळ, जागरण गोंधळाला सुट्टी टाकून जातात ते सासूरवाडीला. कोण हे आपले कर्मचारी अधिकारी. मग तसंच आता समाजाच्या भवितव्याचा प्रश्न आहे आणि एक दिवसाची रजा कर्मचारी अधिकाऱ्यांनी टाकली पाहिजे. तुम्ही तिथे येऊन नुसतं उभा जरी टाकला तरी समितीचा अहवाल बी सादर करू सादर होईल आणि अबकडे बी सादर होईल.
आझाद मैदानला फेब्रुवारी महिन्यामध्ये गाजर आंदोलन करत होतो. आमच्या आंदोलनाची दखल घेऊन म्हणा की काही म्हणा, आमचं आझाद मैदानला आंदोलन चालू होतं आणि सभागृहामध्ये आरटीची घोषणा झाली. मित्रांनो, जे काही मिळणार आहे ते संघर्षामुळेच मिळणार आहे.
याच्यापासून जूनपासूनचे दौंडी मोर्चा, गांजर मोर्चा आणि जवाबदेव आंदोलन आणि आता ही मिटिंग सामाजिक कार्यकर्त्यानं चळवळीनं उभी केली आणि प्रत्येक माणसानं जर चळवळ हातात घेतली तर हजारोच्या संख्येने या परभणीमधून जर अशी ट्रेन काढायची म्हणली ना ट्रेन, तर एक असा मांगाला अशी एवढी ट्रेन पुरणार नाही, एवढा मांग परभणीचाच आहे, बाकी खेडेपाडे तर लांबच राहिले.
आणि या मातंग समाजाला ठराविक लोकांच्या मुठीतून सोडवून खरा जर न्याय द्यायचा असेल, आपल्या सर्वांच्या सामाजिक लढ्यासाठी जागृत राहणाऱ्या, समाजाला जागृत ठेवणाऱ्या, तरुणांना उद्रेकी बनवणाऱ्या हे सगळं कार्य करायचं काम या सामाजिक संघटनेमध्ये आहे. अशा या महाराष्ट्रातल्या तमाम संघटना जिवंत ठेवण्यासाठी, समाजाला जिवंत ठेवण्यासाठी, त्याच्या चेतना निर्माण करण्यासाठी या सर्व सामूहिक संघटनाचं हा मांगवीर महामोर्चा आहे.
या नोकऱ्यामध्ये आपली भागीदारी वाढणार आहे आणि तरी बी आपल्या लक्षात येणार, आपण आरक्षण वर्गीकरणाच्या विषयापासून फार दूर जातो. आपल्याला महत्वाचे.